बुऱ्हाणपूरपासून जिंजीपर्यंत ज्यांची तलवार मराठा राज्याच्या संरक्षणार्थ तळपत होती, सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात घोंघावणारं मराठ्यांचं वादळ, ज्यांच्या चाहुलीने औरंगजेबाच्या हृदयाचा ठोका चुकत होता, ज्यांच्या गनिमी कावा पद्धतीने मोगलांना सळो की पळो करून सोडलं होतं, अशा वीर संताजी घोरपडे यांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेण्याचा आज योग आला. मुख्य समाधीस्थळावर प्रवेश करत असता ज्या ठिकाणी senapati santaji ghorpade यांच्या देहाचे दहन केले त्या ठिकाणी पिंड निर्माण केलेली आहे. समोरच्या भिंतीवर संताजी घोरपडे यांची प्रतिकृती रेखाटली आहे. शेजारीच भगवा ध्वज फडकत आहे. तो आज पण senapati santaji ghorpade यांच्या त्यागाची आणि शौर्याची आठवण करून देतो. समाधीचे दर्शन घेत असताना इतिहासातील काही घटना डोळ्यासमोर तरळल्या. जवळजवळ 17 वर्ष मुघल सैन्याला झुंज देत त्यांच्या तोंडचे पाणी पळवले. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर स्वराज्याची विस्कटलेली घडी बसवण्याचा प्रयत्न केला. त्याची पुनर्बांधणी करण्यात मोलाची कामगिरी बजावली. श्रावणी बैलपोळ्या दिवशी लाखोच्या तुळापूरच्या छावणीवर धाडसी हल्ला करून कळस कापून आणले. हे करत असताना त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांनी घालून दिलेल्या युद्धविषयक नियमांचे पुरेपूर पालन केले. तिथे भेटले समाधीची काळजी घेणारे. त्यांनी सेनापतीच्या मृत्यूवेळची हकीकत सांगितली. त्याचबरोबर दरवर्षी भाऊबीजेच्या दिवशी या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करत असतात. या ठिकाणी मर्दानी खेळाचे आयोजन तसेच विविध कार्यक्रम आयोजित केले जातात.
इतिहासकारांचं म्हणणं आहे, कोणाचं म्हणणं आहे अस्वल गुहेत मारलं, कोणाचं म्हणणं आहे इथं सायळबेळ आहे त्या गुहेत मारलं. सायळबेळ म्हणून एक गुहा आहे, गुहा आणि सायळबेळ अशा दोन गुहा आहेत त्या. आता त्या गुहेचं मारलं असं इतिहासकाराचं म्हणणं आहे. आणि ह्या ठिकाणी घोड्यावरनं घेऊन जात असताना ह्याच जाग्यावरती ते अवजड देह जे होता तो देह आता पुढे बादशाला न्यायला जड जायला लागला, एवढ्या वजनाचा देह, म्हणून ह्या जागेवरती त्या देहाचं दोन भाग केले आणि शिर घेऊन ते गेले. दंड पडलेलं गाववाल्यांनी पुन्हा मग इथं ही छत्रपतीला मानणारं गाव होतं, म्हणजे गावातल्या लोकांनी येऊन पुन्हा त्या दंडाला आपलं त्या ठिकाणी धन दिलं आणि त्यांच्या पत्नीला सेनापती कापसेना निरोप धाडला की बाबा असं असं दुर्दैवानं झालं संताजी महाराजांचं. मग त्यांनी येऊन तिथनं अस्थी घेऊन कुरुंदवाड घाटाला नेऊन त्याचा दशक्रिया विधी केला आणि त्या बाकीच्या अस्थी तिथनं नेऊन संताजी घोरपडे यांची एक समाधी कापशी येथे, सेनापती कापशी त्यांचं जागिरीचं गाव आहे, त्या ठिकाणी त्यांनी ती कापशी ती समाधी बांधली. आणि एक दशक्रिया विधी केला म्हणून कुरुंदवाड घाटाला एक समाधी, आणि ह्या जाग्यावरती हे देह धन केला म्हणून ह्या जाग्यावरती ही समाधी.
गुहा बघत असताना आपल्याला त्यावेळच्या दुर्गम प्रदेशात सैन्य ठिकाणे कशा प्रकारे असतील याची थोडीफार कल्पना येते. विजेच्या वेगाने जाणारा, रणांगणात बेभान होऊन लढणारा आणि शिवरायांच्या गनिमी काव्याची उत्तम जाण असणारा महान योद्धा स्वकीयांनी केलेल्या घाताला बळी पडला, हे अतिशय दुर्दैवी आहे.